नमस्कार, मी सुशांत. Skymet वेदर रिपोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. मान्सूनचा जोर महाराष्ट्रात कमी झाला असून पुढील काही दिवसात मान्सूनची गती वाढण्याची शक्यता नाही. स्कायमेटच्या अंदाजानुसार महाराष्ट्राजवळच्या भागात मान्सूनकरिता उपयुक्त हवामान प्रणालीच्या अभावामुळे येत्या काही दिवसात राज्यात कोरड्या हवामानाची नोंद होण्याची शक्यता आहे. तथापि कोकण व गोवा विभागात मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस सुरू राहण्याची अपेक्षा आहे. याउलट मुंबईमध्ये 1 ते 2 सरींची अपेक्षा असून हवामान प्रामुख्याने कोरडे राहण्याचा अंदाज आहे. पुढील 24 तासात मध्यपूर्व राजस्थानामधील कमी दाबाच्या क्षेत्राच्या प्रभावामुळे उत्तर मध्य महाराष्ट्रातील काही भागात हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. प्रामुख्याने जळगाव, धुळे, नाशिक आणि मालेगाव या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच पुणे आणि आजूबाजूच्या भागात देखील 1 ते 2 सरी पडण्याची शक्यता आहे. मात्र नागपूर, जालना, औरंगाबाद, नांदेड आणि परभणी येथे हवामान कोरडे राहील. लाईव्ह लाईटनिंग आणि त्यांची सद्यस्थिती तसेच संपूर्ण देशभरातील हवामानाच्या अंदाजाबद्दलच्या माहितीसाठी skymetweather.comवर लॉग ऑन करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्रामवर देखील फॉलो करू शकता व आपण आमच्या यूट्यूब चॅनलचे सबस्क्रिप्शन पण घेऊ शकता. धन्यवाद.